महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
ज्यांची स्वतःची लायकी नाही लोकांना आपल्याच देशातल्या पोचण्याची, अशा कुत्र्यांच्याकडनं आमच्या देशामध्ये ढवळाढवळ करून अतिरेकपणा केला जातोय.
माणूस म्हणून माणूस पण जपता आलं पाहिजे, कुठल्याही जातीपातीमध्ये न अडकता. पण अशा पद्धतीनं जर हल्ला होत असेल तर माणूस कुठलाच शांत बसणार नाही. आणि
आणि जर भारताच्या मनात जर आलं तर 10 मिनिटं देखील लागणार नाही त्या काश्मीरमध्ये अतिरेकीपणा करणाऱ्या लोकांना आणि त्या पाकिस्तानला देखील धडा शिकवण्यासाठी.
सिक्युरिटी पाहिजे का नको? याला खाली आणि वर एवढे सिक्युरिटी अजिबात नसते, म्हणजे जाणून केल्यासारखं आहे.
खरोखर मी बोलणार नव्हतो, पण काश्मीरी पंडितांच्या मुलगा मुलगी हे माझ्याकडे राहतात, जे अनाथ आहेत. ह्या अशा घटनेमध्ये त्यांचे आई वडील मेलेले आहेत.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. 22 एप्रिल रोजी भारताच्या इतिहासामध्ये पुन्हा एकदा एक काळा दिवस उगवला आणि त्या दिवशी जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या गावामध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये 26 भारतीय नागरिक मारले गेले. या घटनेचे पडसाद देशभर उमटले आणि सगळीकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. पाकिस्तानचा बदला घ्या अशा पद्धतीच्या सुद्धा मागण्या पुढे आल्या. परंतु कोल्हापूरमध्ये नागरिकांना काय वाटतं, इथल्या भावना नेमक्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी मी शहराचा फेरफटका मारतोय. मी इथं आलोय, या ठिकाणी मी विचारतोय की पहलगामच्या जे काही क्रूर हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, काय वाटतं तुम्हाला?
हे भारतामध्ये सगळ्यात मोठी दुर्घटना आहे, कारण जात विचारून गोळी मारणे हे सर्वात मोठं चुकीचं ठरलेलं आहे. निश्चितपणे ह्यामुळं काय होणार आहे, भारतामध्ये दुफळी निर्माण होणार आहे आणि हे पाकिस्तानलाच हे फायदेशीर पडणार आहे की भारतामध्ये जेवढी दुफळी निर्माण होईल तेवढा पाकिस्तानचा फायदा होणार आहे. भारत सरकारनं याबाबत ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. प्रथम गोष्ट की जे काश्मीर आमच्यापासून काही तोडून घेतले त्याला जे आझाद काश्मीर म्हणतात ते पहिले ताब्यात घ्यायला पाहिजे आणि या अतिरेकींना त्या भागामध्ये जाऊन खेचून त्यांना तिथं मारून पण काश्मीरमध्ये दफन करायचं नाही, कारण काश्मीरी लोक काय म्हणतात की हे आमचे नाहीत. तर अशा लोकांना, क्रूर लोकांना माफी हा शब्दच नाही आहे. हे एवढं ह्या अतिरेकीने लक्षात घ्यायला पाहिजे. अशी कारवाई भारत सरकारने करायला पाहिजे.
दरवेळी जेव्हा दहशतवादी हल्ला होतो तेव्हा काही फुटीरतावादी, आपण शब्द वापरतो त्यांना, फुटीरतावादी वृत्तीचे लोक जे सगळ्या धर्मामध्ये सगळ्या जातीमध्ये असतात ते मुद्दाम हिंदू मुस्लिम दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. काय वाटतंय आपल्याला? आपण नेहमी कोल्हापूरमध्ये सामाजिक सलोखा राखण्यासाठी प्रयत्न करता मुस्लिम बोर्डिंगच्या माध्यमातून व्यक्तिगतरित्या, काय तुमच्या भावना आहेत यावेळी?
हे बघा, कोल्हापूरमध्ये असं कुठलंही वातावरण नाही आहे. मला सांगायला खरोखर मी बोलणार नव्हतो, पण काश्मीरी पंडितांच्या मुलगा मुलगी हे माझ्याकडे राहतात, जे अनाथ आहेत, ह्या अशा घटनेमध्ये त्यांचे आई वडील मेलेले आहेत, अशी पोरं माझ्याकडे आता गेली वर्षभर आहेत की जे आमच्या बोर्डिंगमध्ये राहतात, ती काश्मीरी पंडितची पोरं आहेत. पण कोल्हापूरमध्ये असं कुठलंही वातावरण नाही आणि आपल्याला माहिती आहे की काही प्रेसमध्ये लोक आमचे जे आहेत ह्या मुलांचं सर्व व्यवस्था करतात कोल्हापुरातले. पण निश्चितपणे ह्याच्या कोल्हापूरमध्ये काही परिणाम होणार नाही. हा जर त्यांचा अतिरेकाचा जे मेन उद्देश आहे की धर्माचं नाव विचारून त्यांना गोळी मारली आहे, ह्याचा अर्थ त्यांना की भारतामध्ये दुफळी कशी निर्माण होईल हेच त्यांचं ध्येय आहे. ह्या ध्येयाला आपण सलोख्याने जर राहिलो तर निश्चितपणे आपलं काही फरक पडणार नाही. पाकिस्तानला कसं ठेचायचं हे आपल्या सरकारनं निर्णय घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट घ्या, जे उमर अब्दुल्ला सरकार जे आहे त्या ठिकाणी घटना घडताना जी जी अतिरेकी आहेत त्यांना समजलं नाही, हे आश्चर्य वाटतंय की हे सरकार म्हणजे चालवण्याच्या लायकीचं नाही आहे, हे बरखास्त करण्यात यावं.
झालेली पहलगामची दुर्घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी तर आहेच, परंतु शेजारच्या काडी मात्रा मोल असणाऱ्या आणि ते भूकबळी असणाऱ्या, ज्यांची स्वतःची लायकी नाही लोकांना आपल्याच देशातल्या पोसण्याची, अशा कुत्र्यांच्याकडनं आमच्या देशामध्ये ढवळाढवळ करून अतिरेकपणा केला जातोय. त्यांनी आधी आपलं घर सांभाळावं आणि जर भारताच्या मनात जर आलं तर 10 मिनिटं देखील लागणार नाही त्या काश्मीरमध्ये अतिरेकीपणा करणाऱ्या लोकांना आणि त्या पाकिस्तानला देखील धडा शिकवण्यासाठी. म्हणून या ठिकाणी आता आपल्या महाराष्ट्रामधील किंवा आपल्या कोल्हापूरमधील देखील आपले काही फॅमिली तिथं आहेत, त्यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर त्यांच्या तिथले प्रॉपर लोक काय चांगलेच आहेत असे म्हणतात, परंतु या ठिकाणी जो परवाचा जो घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आणि क्लेशदायक आहे. अशांना माफी न देता भारत सरकारनं कठोर पावले उचलावीत आणि एकदाचा त्यांचा बिमोड करून टाकावा, कारण त्याचा परिणाम संपूर्ण देशामध्ये होतोय. कारण नसताना बंधुभाव, एकात्मता, अखंडतेला बाधा पोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना एक वाव मिळतोय. याच्यासाठी ह्याचा अनेक वेळा असा प्रयत्न करतायत, त्यांना एकदाच ठेचून काढून भारत देशाकडनं याचा चोख उत्तर या ठिकाणी द्यावं आणि कायमचा यांचा बिमोड करावा, जेणेकरून परत कुठल्याही लोकांना, कुठल्याही अतिरेक्याला जात धर्म नसते, बरोबर आहे, पण प्रत्येक वेळेला जर असं जाती धर्माच्या नावावर अतिरेकपणा करणार असाल तर त्याला चोख उत्तर द्यायची धमक या भारत देशामध्ये आहे, या निमित्ताने मी सांगतो.
नाही, खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा त्या ज्या शहीद झालेली सर्व आपले तिथले नागरिक त्यांना एक आदरांजली आपण होऊया.
ही खऱ्या अर्थानं भारताच्या दृष्टिकोनातून ही खरोखरी वाईट गोष्ट आहे की गेली 10 वर्ष देश सुरक्षित हातात आहे अशा पद्धतीच्या वल्गना केल्या गेल्या, परंतु परत अशी ही एखादी गोष्ट घडते आणि पुन्हा एकदा आपल्याला एक मनाला वेदना होतात. खऱ्या अर्थानं भारत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदुत्व मानणारा देश असं मी म्हणतो. 12 बलुतेदारांचं राज्य असणारा, 12 बलुतेदार यामध्ये सहभागी असणारा, हिंदू मुस्लिम सौख्य असणारा, हिंदू मुसलमान भावाभावासारखं राहणारा भारत देशानं अशा पद्धतीच्या आपल्या वातावरणात अशी एखादी घटना घडवली जाते. आता ह्याच्या पाठीमागं कोण आहे काय कालांतरानं आपल्याला समजेल, परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत या पर्पजफुली घडवल्या जातात आणि आपल्या देशामधला सलोखा हा बिघडवण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. मी जाहीरपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की सध्या केंद्रात असणाऱ्या सरकारनं या गोष्टीचा छडा लावला पाहिजे की का असं का घडलं आणि ते घडल्यानंतर लगेच मोठे नेते लगेच त्या ठिकाणी कसे काय पोचले. त्या दहशतवादी हल्ला झालेल्या ठिकाणी जो भाग नेहमी रिस्ट्रिक्टेड केला जातो त्या ठिकाणी लगेच देशाच्या गृहमंत्र्यांना लगेच त्यांचं हेलिपॅड कसं काय त्या ठिकाणी पोहोचलं, काही नेते म्हणजे त्या ठिकाणी लगेच लोकांना सांत्वन करण्यासाठी कसं गेलं, कुठंतरी ह्या गोष्टीमध्ये एक वेगळ्या प्रकारची पाल आमच्यासारख्या सामान्य नागरिकांच्या मनामध्ये चुकचुकते. मी ठीक आहे, आता ही आपल्या देशावरती एक वाईट वेळ आहे, एक दुःख व्यक्त करण्याची गोष्ट आहे, परंतु मी पाकिस्तानला पण आम्ही या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो आमच्या या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून की भारत कमजोर नाही आहे, आमचा आत्मविश्वास इतका बळकट आहे, आम्ही ठरवलं तर क्षणार्धात काहीतरी आम्ही करू शकतो आणि काहीतरी होईल. आणि आत्ता ती वेळ आली आहे, कारण वर्ष झालं की असा काहीतरी प्रसंग घडतो आणि पुन्हा एकदा देशाला वेगळ्या पद्धतीला नेलं जातं, हे चुकीचं आहे. मग आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आता शासनाने ह्यावरती एक चांगला निर्णय घ्यावा. भारत हिंदू मुसलमानांचं राष्ट्र आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे, आपण सामाजिक सलोखा राखणारं राजा देश आहे, हे आता आपण आजूबाजूच्या देशांना दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि या ठिकाणी मी खरोखर म्हणजे तुमच्या माध्यमातून जे शहीद झालेत, जे त्या ठिकाणी फिरायला गेले, ज्यांनी हे सगळा प्रसंग बोलला, प्रत्येकाला आपण एक धीर देणं गरजेचं आहे की हा प्रसंग त्यांच्या आयुष्यातला अतिशय काळा प्रसंग आहे की त्यांनी हे समक्ष बघितलं. म्हणजे तू कोणत्या जातीचा आहेस बघून जी गोळी मारली ते खऱ्या अर्थाने एक सामाजिक सलोखा, सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा जो प्रकार त्यांनी केला त्याला कुठलाही भारतीय नागरिक, कुठल्याही जाती धर्माचा भारतीय नागरिक याला बळी पडणार नाही. आणि ह्या प्रसंगातनं देखील आपला देश चांगल्या पद्धतीनं सावरून त्यांना 100% चोख उत्तर देईल, मला या ठिकाणी म्हणजे असं मला माझ्या व्यक्तिगत मनाला वाटतं.
हा हल्ला झाला हा चुकीचा आहे देशाच्या दृष्टीनं, संपूर्ण देशाला वेठीस धरल्यासारखं आहे. आणि त्यांनी जात विचारून जे मारलं गेलं त्याच्यामुळं हे सरळ सरळ उघड येते की या देशात हे दोन्ही समाजातनी भांडणं लावण्याचा विचार निर्माण करायचं, तेढ निर्माण करायचं.
ते निर्माण करायचं.
आणि आता आम्ही 12 बलुतेदार सगळे आहोत, मी 12 बलुतेदार सेक्रेटरी आहे. हा छोट्या छोट्या समाजातल्या लोकांना ह्याच्यामुळं आम्हाला त्रास होतो.
आज धंद्याची परिस्थिती वाईट आहे, परंतु या हल्ल्यामुळं लोकांनी कुठं लक्ष द्यायचं? आणि ज्या आता देशात जे चालू आहे महागाई म्हणा हे, परंतु त्याची दिशाभूल करण्यासाठी हे छोटे छोटे काय हे दिशाभूल करण्यासाठी कार्यक्रम चालू आहे. आज ह्याचे बघा की आज एवढं हल्ला झाला आहे, पंतप्रधान देशाच्या बाहेर फिरतात, त्यांनी कुठल्याही आत्ता एवढे कुठलीही संसद भरली काय भरली, परंतु कुठल्याही महागाई विरोधात का काय त्यांनी हे उच्चारलंय का, कुठलेही मुलाखत दिले का, काय केलेलं आहे? त्यामुळं हा हल्ला चुकीच्या पद्धतीने झाला. आणि हल्ला करणाऱ्यांना म्हणजे एवढी लोकांची एवढी गर्दी असती काय असते आणि साधा सिक्युरिटी नसते तिथं. सिक्युरिटी पाहिजे का नको? आज त्या मुलांच्या बाईट बघितल्या ना दुपारी मगाशी, तीन ते वरती 5-5 किलोमीटर चालत चालत जायचं, 3 तास लागतात यायला खाली, आणि वर एवढे सिक्युरिटी अजिबात नसते, म्हणजे जाणून केल्यासारखं आहे.
मुळात हा हल्ला जो झाला आहे तो 26 जणांच्यावर झाला नसून भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकावर हल्ला झालेला आहे. हे अतिशय संवेदनशील घटना आहे. म्हणजे एखाद्या 26 लोकांनी 26 जणांना भारताच्या नियंत्रण रेषेच्या आत येऊन त्यांच्यावर हमला करणं ह्याच्यासारखी दुर्दैवी घटना कुठली असू शकत नाही. त्याच पद्धतीनं हे हल्ला झाला आहे हे मान्य न करता त्यावर एक जाती धर्माची पोळी भाजण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय तो अतिशय सर्वात निंदनीय गोष्ट आहे ती. म्हणजे हल्ला झाला हे मान्य न करता भारतात येऊन हल्ला करून गेले हे मान्य न करता हिंदू मुस्लिम वाद पेटवणे किंवा एखाद्या त्याला राजकीय स्वरूप देणे हे अतिशय निंदनीय आहे. हा मुळात हा हल्ला झाला कशामुळं, आपण सरकार म्हणून यासाठी काय प्रयत्न केले, आपलं त्यावर नियंत्रण नव्हतं का, हे सगळे प्रश्न असताना त्यावर एक राजकीय स्वरूप देणे आणि हे भारत सरकारचं मला तर वाटते की हे मुळात अपयश आहे की 26 जे काही निष्पाप होते आणि त्यात हिंदू बघून मारले किंवा काय झालं, ही घटना तिथल्या नागरिकांनी, काश्मीरच्या नागरिकांना जर तुम्ही काश्मीरमध्ये असलेले लोक आता जे आजही तिथं वास्तव्य करतायत त्यांना जर तुम्ही विचारलं तर आज त्यांच्या व्हिडिओ येत आहेत की तिथले काश्मीरी लोक कसे त्यांना मदत करत आहेत. त्या हल्ल्यात एक घोडेस्वार ज्यानं बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला हल्लेखोरांची, तर त्यांना देखील मारण्यात आलं. म्हणजे जात विचारून मारलं, धर्म विचारून मारला, या पलीकडच्या या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी उजेडात न आणता आजही तिथं जे पर्यटक अडकलेले आहेत त्यांची मदत तिथले काश्मीरी लोक कसे करतायत हे न दाखवता एक राजकीय स्वरूप त्याला देण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे हा अतिशय निंदनीय आहे. आणि एक भारताचा नागरिक म्हणून या घटनेचा मी तीव्र निषेध करतो, जो हल्ला झाला त्याचा तीव्र निषेध करतो आणि भारत सरकारने यावर कठोरात कठोर पावली उचलली पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या डोक्यात परत हल्ला करण्याचं राहू दे पण डोक्यात येणं पण त्यांच्यासाठी त्यांच्या डोक्यातही येता कामा नये.
परवाचा हल्ला झाला यावर मी एक भारतीय नागरिक आणि आपल्या कोल्हापूरमधून आता मी मी जे बाईट देतो यावर असा आहे की मी पूर्ण निषेध करतोय त्याचा, कारण निषेध हा म्हणजे त्यांनी जे केलं क्रूरपणे केलेलं आहे. आता जी घटना जी झालेली आहे अत्यंत क्रूरपणे त्यांनी केलेली आहे. जात विचारून, धर्म विचारून जे केलेलं आहे ते अत्यंत क्रूरपणे या पद्धतीने झालेलं आहे. पण त्या ठिकाणी सरकार अपयशी झाले ह्याचं मला खंत आहे आज. का तर त्या ठिकाणी जाताना सामान्य माणसाला किती चेकिंग, किती काय अशा पद्धतीने केलं असतं आणि त्याच वेळेला ते अतिरेकी तिथे येतात आणि मारून जातात. हा कुठला विषय मला अजूनपर्यंत आतापर्यंत समजला. मग त्या ठिकाणी तुमचे प्रशासन त्या ठिकाणी कमी पडलेलं आहे, ह्यातून मला एवढं सांगायचं आहे. आणि राहिला आपला विषय हा जातीभेद ज्या गोष्टी आहेत हा प्रत्येक वेळेला हिंदू मुस्लिमच का होतं हे मला सांगायचं आहे प्रशासनाला आणि सरकारला सांगायचं आहे की हिंदू मुस्लिमवरच का तुम्ही ह्या गोष्टी आणताय. आज आम्ही पुरोगामी कोल्हापूरमध्ये आहेत, छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत आम्ही आज राहतोय. या ठिकाणी आज आम्ही एकत्र आज काम करतोय. हिंदू असतील, मुस्लिम असतील, सर्व धर्माचे, सर्व समाजाचे आम्ही एकत्र काम करतोय. पण आज या ठिकाणी असे कोणत्याही प्रकारचे आलेले नाही. पण अशा पद्धतीनं जर करून जर तुम्ही जातीभेद जर करून हे राजकारण करणार असेल तर मी त्याचा निषेध व्यक्त करतो की अशा पद्धतीने तुम्ही राजकारण करू नका. ज्या पद्धतीने इथून पुढे करायचं असेल तर सखोल ठेवून आपण या पद्धतीने करावं लागेल.
काश्मीरमधला हा दुसरा हल्ला आहे गेल्या 5 वर्षामधला.
बरोबर आहे, बरोबर आहे,
काय वाटते त्या हल्ल्यानंतरच्या ज्या काही सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया आहेत त्या अत्यंत जातीयवादी आणि विखारी आहेत आणि त्या फार भयंकर वाटत आहेत.
बरोबर आहे.
कलाकार म्हणून किंवा एक कोल्हापूरकर म्हणून तुम्ही काय बघता, कसं बघता या घटनेकडे?
आता मुळात काय आहे की जी आपली व्यवस्था आहे की जे चांगलं सुरू आहे ती घडी कुठली तर छान बसलेली असते. पर्यटकांच्या बाबतीत विचार केला असता आज आमचे घरचे म्हणतात किंवा प्रत्येकाला वाटतं की आपण काश्मीरला जावं, पण एक पर्यटन स्थळ म्हणून काश्मीर विसरायला हरकत नाही एक म्हणायला लागेल. किंवा आम्ही बाहेरगावी कार्यक्रम करतो, आता आमचा कदाचित काश्मीरला दौरा असेल तर आमच्यातला कुठलाही कलाकार तयार होणार नाही. मुळात काय, माणूस म्हणून जगताना माणूस म्हणून माणूस पण जपता आलं पाहिजे, कुठल्याही जातीपातीमध्ये न अडकता. पण अशा पद्धतीनं जर हल्ला होत असेल तर माणूस कुठलाच शांत बसणार नाही. आणि एक कलाकार म्हणून नक्कीच खूप दुःखद घटना आहे ही, कारण की कोल्हापूरकर ही शाहूंची नगरी आहे आणि इथं सलोख्यानं राहिलं जातं आणि इथलं वातावरण खूप प्रामाणिक आहे आणि निराळ आहे. पण हे असं कुठंही इथे कोल्हापूरमध्ये पडसाद होत नाहीत. पण जी घटना झालेली आहे ती दुर्दैवी आहे आणि आता लोक म्हणतात की अंगावर आलं तर शिंगावर घेईन, अशी भूमिका प्रत्येकाची झालेली आहे.
या होत्या कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया. या प्रतिक्रियेतून मला बऱ्याच प्रतिक्रियांमध्ये असं दिसलं की कोल्हापूर ही पुरोगामी भूमी आहे. या घटनेचा करावा तितका निषेध थोडाच आहे, पण तरीसुद्धा त्यातून जी या दहशतवाद्यांचे जे उद्देश आहेत की जातीय तेढ निर्माण करणं, धार्मिक तेढ निर्माण करणं, तो आम्ही सफल होऊ देणार नाही, अशाच प्रतिक्रिया आलेल्या आहेत. कोल्हापूर ही शाहू महाराजांची नगरी आहे, त्यामुळे इथं हिंदू मुस्लिम एकोपा नेहमी आहे. एका वाईट घटनेमुळं त्याचा निषेध करत असताना आम्ही आमचा सामाजिक सलोखा बिघडू देणार नाही असंच इथली माणसं म्हणतायत. या प्रतिक्रिया आम्ही घेतल्या कोल्हापूरच्या वेगवेगळ्या भागातल्या नागरिकांच्या. तुम्हाला त्या प्रतिक्रिया कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा maharashtradinman. धन्यवाद.